आयटीत बसून खुर्चीवर कॉर्पोरेटची हवा खाणं हे सुंदर वाटतं अनेकांना ऐकायला, मात्र आज तेच मार्केट डाऊन झाल्याच्या स्थितीत आहे. म्हणजे अनेकांच्या नोकऱ्या जाणं, लिंक्डइननं स्वतःच्याच कर्मचाऱ्यांना काढून टाकणं, इन्फोसिसनं प्लेसमेंट आणि रिक्रुटमेंट जवळपास बंद करणं, अशा या वेगळ्याच काळात 2024 मध्ये नेमकं IT क्षेत्रात गंडलं काय आणि आता नेमकं नोकऱ्यांचा दुष्काळात काय गंडत आहे आणि नेमकं येणाऱ्या नोकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे या संदर्भानं थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न करेल. मुळात AI automation आणि या संबंधित क्षेत्रात अनेक नोकऱ्या उपलब्ध होऊ शकतात हे आपल्याला सांगितलं जातं. मात्र कोविडच्या काळामध्ये ओव्हर हायरिंग झाल्यानंतर आज तब्बल 1.5 ते 1.75 वर्षाच्या लॉकडाऊन नंतरच्या काळात IT क्षेत्रात अनेक कर्मचाऱ्यांना घरी बसावं लागलंय. विप्रो, इन्फोसिस अशा कंपन्यांनी तर तब्बल अप्रेझल किंवा प्रमोशन सायकलच थांबवण्याचा प्रयत्न केलाय. लिंक्डइननं स्वतःच्याच कर्मचाऱ्यांना नोकरीवरून काढून टाकलंय, तर काही कर्मचाऱ्यांना अर्ध्या वेतनावर छोट्या छोट्या फर्म्समध्ये आज कामाला जावं लागतंय. मात्र याच IT क्षेत्राची अशी अवस्था होण्यामागची एक महत्वाचं कारण सांगावं लागेल. 2020 ते 2023 या काळात नोकऱ्या प्रचंड येत गेल्या काही काळात, मात्र तरी सुद्धा अनेक वेळेस बेंचमार्क पेक्षा जास्त क्वांटिटीनं एम्प्लॉईज आल्यामुळे कंपन्यांना आताच्या काळात तितकेसे प्रोजेक्ट त्या क्षेत्रात निर्माण होताना दिसत नाहीये. आणि 2024 ला AI automation आणि मशीन लर्निंग सारख्या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये हे प्रोजेक्ट्स आहेत, मात्र तितके शिकाऊ किंवा तितके प्रशिक्षित असलेले कर्मचारी कामावर ठेवणं हे याच्याशिवाय त्यांना पर्याय नाहीये. म्हणजे याच्यातून एक गोष्ट समजली की IT क्षेत्रात काम करणारे कर्मचारी हे फक्त एसीच्या थंड हवेत आनंद घेत बसू शकत नाही, कारण आजची गरज ही आहे की IT क्षेत्रात AI संबंधित नवीन नवीन कोर्सेस करत राहणं किंवा पुढे येणाऱ्या काळात दर वर्षाला एक कोर्स शिकून स्वतःचं स्किल डेव्हलप करत राहणं, अशाच नोकरदारांचा किंवा एम्प्लॉईजचा हा काळ असू शकतो. 2024ला सर्वात जास्त जी फंडिंग्स मिळते ती AI risk management या क्षेत्रामध्ये, म्हणून AI risk मॅनेजमेंटमध्ये नोकऱ्या वाढत आहेत. मात्र आता सुद्धा प्रश्न उरतो की आता जी फायरिंग किंवा ज्या पद्धतीनं पहिल्या सेममध्ये IT मध्ये 2024ला नोकऱ्या नाहीत, तो दुष्काळ नेमका कधी संपणार आणि हा टेम्पररी असलेला काळ आहे की नेमका पुढच्या काळात नोकऱ्या पुन्हा पूर्वस्थितीवर येऊ शकतात. आता एक उदाहरण सांगावं लागेल. रशिया युक्रेन युद्ध असेल किंवा जागतिक स्तरावर ज्या घटना घडतायत त्याचा एकूण परिणाम प्रत्येक क्षेत्रावर थोडा का होईना पडत असतो. मात्र तब्बल जे प्रदीर्घ वर्षांपासून चाललेलं हे जे युद्ध आहे त्या युद्धातनं अनेक परिणाम IT क्षेत्रावर सुद्धा झाले आहेत. अनेक प्रोजेक्ट्सवर काम करणारे कर्मचारी सुद्धा त्या क्षेत्रात निपुण नाहीत असे अहवाल प्रदर्शित होत आहेत.
म्हणून आजच्या घडीला IT क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अनेक कर्मचाऱ्यांना स्वतःच्या स्किल डेव्हलपमेंट सोबत रिझ्युमे बिल्डिंगचा नवीन प्रकार सामोरं जावा लागणार आहे. म्हणजे आता अशा परिस्थिती नाहीत की ज्यावेळेस तुम्ही तुमचा CV किंवा रिझ्युमे हा फक्त तुम्ही स्वतः टाईप करून बनवाल. आता अशा पद्धतीचे टूल्स आलेले आहेत की जे तुमचा रिझ्युमे स्वतः बिल्ड करतात आणि हायरिंग मॅनेजर किंवा HR recruiter हे नेमके ज्या पद्धतीनं टूल्सचा वापर करून त्या प्रॉपर कीवर्डनुसार, जॉब रोल, जॉब पोझिशननुसार शोधतात, त्यावेळेस आर्टिफिशियल इंटेलिजन्स मार्फत तयार केलेले अनेक सॉफ्टवेअर्स वापरले जातात. म्हणजे तुम्ही एखादा कीवर्ड टाकला की कॉन्टेंट क्रिएशन, तर कॉन्टेंट क्रिएशनच ज्यामध्ये दिसेल, ज्या प्रोफाईलमध्ये, रिझ्युमेमध्ये दिसेल, ती प्रोफाईल सिलेक्ट होणार. या संबंधित आपला रिझ्युमे अशा पद्धतीच्या कीवर्ड्सच्या आधारावर तयार करावा, म्हणजे आपण जिथे नोकरीसाठी अप्लाय करू तिथे आपल्या संधी वाढतील. आणि रिझ्युमे AI proof monitoring करत असल्या तरी सुद्धा आपला कीवर्ड जर मॅच झाला तर आपली नोकरी मिळवण्याच्या संधी सुद्धा वाढतात. म्हणजे आता रिझ्युमे बिल्डिंग हे सुद्धा वेगळ्या पद्धतीचं झालंय. साधारण भारतामध्ये सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यामध्ये IT क्षेत्रातल्या अनेक नामांकित कंपन्या म्हणजे इन्फोसिस, TCS अशा कंपन्या रिक्रुटमेंट करायला, प्लेसमेंट करायला कॅम्पसमध्ये जातात. मात्र आज क्वचितच कॅम्पस रिक्रुटमेंट होताना दिसते. इन्फोसिसनं ते सुद्धा यावर्षी बंद केलंय आणि मागच्या वर्षाचा काळ बघता मागच्या वर्षी सुद्धा रिक्रुटमेंट प्रोसेस फारशी चांगली झाली नाहीये. मग आता नेमका पर्याय उरतो तरी काय? तर स्वतःचे स्किल्स डेव्हलप करत असताना प्रोफेशनल सर्टिफिकेट्सचा वापर तुमच्या रिझ्युमेमध्ये असला पाहिजे किंवा तुम्ही ज्या क्षेत्रासाठी, ज्या फील्डसाठी काम करत असाल ते प्रोजेक्ट्स तुम्हाला बिल्ड करता येतील अशा AI टूल्सचा वापर तुम्हाला करता यायला पाहिजे. अशी साधी अपेक्षा आता मोठ्या प्रमाणावर महत्वाची मानली जाते. म्हणजेच काय, तर IT क्षेत्रातला हा नोकऱ्यांचा दुष्काळ संपण्याचा मार्ग हा जरी टेम्पररी असला तरी सुद्धा स्वतःची नोकरी वाचवत, स्वतःची जागा निर्माण करत स्वतःला पुढे जायचं असेल तर IT क्षेत्रात आयटीत काम करण्यापेक्षा IT क्षेत्रात शिकून काम करणाऱ्या लोकांना आता संधी दिली जाईल. व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये तर नक्कीच सांगा. मात्र अशा चांगल्या व्हिडिओसाठी चिल भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.